राज्यातील आगामी पंचायत समिती नगर परिषद निवडणुकांच्या अनुषंगानं पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीर अग्निशस्त्रे संबंधी कारवाई करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक सो संदीप गिल यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील खोडद येथील इसम नामे जितेंद्र रोहिदास पानमंद राहणार पानमंदमळा खोडद हा जे एम आर टी चौक खोडद येथे उभा असून त्याच्या ताब्यात बेकायदेशीर गावठी कट्टा आहे. मिळालेल्या बातमीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पंचासमक्ष सदर ठिकाणी सापळा लावून जितेंद्र पानमंद याला ताब्यात घेऊन त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. सदर गावठी कट्टा जप्त केला असून त्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील कारवाईसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिलसो, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.